ओ पप्पा, मी काय म्हणस? हा. हाय पा, आता 3-4 दिवस राहणार, श्रावण लागी जाई. हो, 4-5 दिवस नाही काय आपण मटण बी आणलं नाही, काय नाही. हा, आज बुधवार शे तर गिये तर नाही जरासं पावशेर एकसं. काय मटण? अरे ते बी पावशेर एकसं सांगी राहणार तू. ते एक तर एकटाले माले लागी जात पावशेर. हा, आणि आटे खावाना तीन जण. हो, आणि पावशेरच. अरे असे कत चालय? अहो मग एखादा किलो गिया. ए, 1 किलो तुले भाव माहित शे का भाव? हा, 640 रुपयाना किलो शे, 640 रुपयाना किलो. पर्या 640 मा आपण महिनाभर खासूत. असे बी चावळानं, तसे बी चावळानं, मग नेमकी करणं काय शे ते सांगा. एक आयडिया शे भाऊ मनाकडे. श्रावण बी लागी जाय रे ना, चालणार नाही तुना मामाना आटे मस्तपैकी. ते बिन सांगता आपले मटण भेटाय म्हणजे भेटाय, खर्च बी वाचय, सर्व गोष्टी वाचतील. तुने अक्काले गी गो ताप अक्काले मस्त येणार पाठवते एसटीवर मस्त आबाडे बिशी. हो, आपण जाऊत मग मस्त गाडीवर, काही लांब नाही जास्त काही नाही. हो, 5-6 किलोमीटर ना गाव शे. 20 रुपया म्हणजे आपले 20 रुपया मा पडे 1 किलो मटण. आपण किती जण? तीन जण. मग आपला एकदम एकच नंबर काम जाई भाऊ, खर्च बी वाचे, सर्व गोष्टी वाचतील. अहो अशा फुकटा कामं सोडी द्यावा ना आता. हा, आता वय काय चालू, तुम्ही करी काय राहणार? हा, असे नाही चालावू. अहो असे नाही चालत, मला पोर करणी शे त्यासनी, तुम्ही असे म्हण राहणार, कसं काय चालेल? काय पाय भाऊ, श्रावण लागी राहणार लागू दे, मना काय म्हणणं नाही, पण मटण खाणं पडे म्हणजे खाणं पडे, आणि पैसा बी नाही शेत भाऊ, कसं काय करशी मग आता? असे कसं काय हो, पैसा बी नाही शेत, खाणं बी शे. हा, असे फुकट खायचं चालय का? आपला आटे बी कोणी वनत, त्यासले बी मटण मागायला पडे, तटे बी काचकुचच करणे पडस. हा, नाही तर मग आपण त्याला सांगतो जाय भाऊ, जरासं बारीक बारीक दे, बारीक बारीक पीस कर दे, जास्त वाटलं पाहिजे म्हणून. अहो काय आप्पा, काय नाही. अरे मला इथलं ज्ञान द्यापेक्षा तुने अक्काले विचार के पहिले, आणू का नको. हो, मी पाय रे तू. तुने अक्का पाय पहिले हा म्हणस का नाही, तवळ जाणता ये आपले. अक्का ना काय शे, अक्का नाही खाणार, आपण खाई घेऊत ना. देतो तुने अक्काला आवाज. अक्का हो, अय अक्का, इकडे येव. अक्का हो, अर्जंट येतं.
काय रे? काय सांगी राहणार रे?
अक्का हो, मी काय म्हणस, आता श्रावण लागी जाय ना 4-5 दिवस मा, हा, आपलं मटण बिटन सर्व बंद होई जाई.
मग चांगलं शे ना, श्रावण लागी राहणार तर. हा, आपला एक महिना विश्राम तर भेटे जरासा.
त्यामुळे सांगी राहनो अक्का, श्रावण लागी जाई, मटण बिटन मागा न पडे बा असे.
काय मटण नाही चालणार.
का बरं अक्का? मला माहितीच होतं अशाच नाटक्या होते काही ना काही, त्यामुळे मी जाई नाही राहतो.
आज कनी बुधवार शे, बुधवार कनी मटण खाऊ नाही.
हा, असे कोणी सांगा तुले बुधवार ना खावा नाही म्हणे, लोकन दामटाय आणतस.
खाऊ दे ना मग लोकसले, त्यासले काय शे, पैसा शे त्यासनाकडे.
अहो अक्का, मग मी कुठे म्हणतो फुकट घ्यावा जावांच्या आपले. हो, मांगाड तर नाही अर्धा 1 किलो काही ना काय, आता खावाले भेटाई नाही भेटाई, या 2-4 दिवस राहणार, निघे जातील. महिनाभर अजून तोंड कडू पडी जाईना.
तुमले जर खाणं होईना भो, तुम्ही हॉटेलमा जायचं डायरेक्ट खाया, माले काय बाकी सांगू नका तुम्ही.
होय अक्का, असे काय करस व? मांगाड देत नाही, एवढाच महिना राहना. हा, पार माणूस तोंड कसे धुई जाईना महिनाभर. मांगाड घेऊ कशी शे, अजून महिनाभर बंद राही, अजून विटॅमिन बिटॅमिन आपलं कमी होई जाई, चक्कर बिक्कर येते ना आपले. मग येऊ का मी?
नाही.
पायच गोट्या, मला माहिती होतं अशीच होई काहीतरी, त्याला मी तुला सांगितलं तू मांगाडानच नाही भाऊ. हो मग आपा आता महिना जाणार असे ना हो, कस काय होई? तुने अक्काला विचार भाऊ.
काय तुने आकाले काय विचार? हा, घरमा भाजीपाला शे, सर्व गोष्टी शेतीस, मटणच खावा असे काय शे का? भाजीपाला बी शे ना, भाजीपाला खावा जरासा. कसाले चक्कर चुक्कर येतील. चांगला मस्त पौष्टिक आहार शे तो, एकदम चांगला आपल्या शरीराला लागू असते. हा, ते मटण काय शे लागू असं का ते काय? हॅलो.
सविता, काय कराय नाही व?
काय नाही बाई, बसेल शे. काय म्हणत, बोल ना.
बसेल छे का? हा हा हा, स्वयंपाक पाणी वई घ्या का मग?
हा बाई, स्वयंपाक पाणी नाही घ्या, बस ना आता जराशी.
हा हा, पाहुणा द्या का काय?
पाहुणा त्या शेतस ना आठेच.
असे का?
काय म्हणत, बोल ना, काय काम काढ?
काम राय ना तवळच फोन करा ना का काय मग मी?
नाही बाई, विचाराय नु काय काम काढ बा अशी.
अहो, मी काय म्हणस, 4-5 दिवस राहना, श्रावण लागी राहना, सकाळ तू पाहुणा आणि गोट्याले घे मग.
का बरं?
अहो, बोकड्याना कार्यक्रम करणार ना आम्ही, तेवढा करता.
असे का? कवळशी?
शुक्रवार ना दिवस शे, एक दिवस आगोडी लागा म्हणतो.
हा हा हा, पाच बाई, जमना तर ई लागसू.
नाही नाही, अशी नको करू, जमना जुमना काय नको करू, ईज लागीस पाहुणा लगी ये, गोट्याले घेईन तू बी लाग. हो, एक आगला दिवस ही लाग मस्तपैकी.
हा, पाच बरं, तुना पाहुणाला विचारे.
पाहुणा त्यासना काहीच म्हणणं राहत नाही, तूच पुढे पुढे करस. मला काहीच बाकीना माहिती नाही, सकाळी लाग संध्याकाळी, मला बाकीना काहीच माहिती नाही. तू पाहुणा आणि गोट्याला घे ही लाग, बाकीना मला काहीच सांगू नको. ठेवू का मग? त्या काम आवरणाशत मला.
हा.
कोणा फोन होता?
म्हणे बहीण फोन होता, म्हणे शुक्रवार ना दिवस कार्यक्रम ठेवचे म्हणे, ई लाग म्हणे, पाहुणा त्यासले गे, गोट्याले गे, तू बी लाग म्हणे.
कसा ना कार्यक्रम शे?
काय बोकड्याना कार्यक्रम शे म्हणे.
काय बोकडाना कार्यक्रम शे? कवळ शे?
परून दिस शे, परून दिस.
ओप्पा, डावस पण ना भो. अय अक्का, मग आजच जाऊत ना. नाही रे, आज वाडी ठेलचे का तडी? परून दिस वाडी ठेलचे ना, मग आजपासून जाई बसूत ना.
हा, सकाळ जावांची.
आप्पाव. पाव. गब गब खाव. बयान बारी काम जाय गडा. हा ना, तुमने मनपशी इच्छाच होती, कोणा आठे तरी जावानच बा, तर वैसे ना आमंत्रण लागेल, ते काही जावानी बी गरज नाही. आपला खर्च बी वाचणार, सर्वच गोष्टी वाचत नाही का मग? तर भाऊसवन, कसं काय वाटणार तुम्ही आपला व्हिडिओ? एकदम झकास ना? तर भाऊसवन, आता 4-5 दिवस नंतर श्रावण लागेल ना, त्यामुळे काय मजा करा ना करी घ्या. हो, त्यानंतर आपलं काहीच करता येणार नाही. त्यामुळे भाऊसवन, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडणार व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअपवर शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि इथून पुढे बी आपला एकदम धमाकेदार व्हिडिओ येतील, त्यामुळे आपला चॅनलले सबस्क्राईब करायला असू द्या, जेणेकरून आम्ही जर नवीन व्हिडिओ टाकत त्याने नोटिफिकेशन तुमले पहिले येत जाईल आणि जेणेकरून तुम्ही आपला व्हिडिओ पाहू शकतो. पण नंतर आपण व्हिडिओ एकदम धमाकेदार आहे, तुम्ही पाहायला विसरू नका, कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani चॅनलले पाहायला विसरू नका. तोपर्यंत बसून जय खानदेश.